श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बघा जेवणाचं ताट वाढते आहे. सो त्याच्यामध्ये कोशिंबीर वाढलेली आहे, कोबीची भाजी वाढलेली आहे, फोडणीचं जिराचं तडका दिलेलं वरण आहे, त्याच्यानं भात वाढला, भातावर पण आपण छान जिरेचं वरण वाढलेलं आहे आणि वाढलेली आहे पोळी. आणि शेवटी वाढूया छान भजे, मस्त गरम गरम कांदे भजे आणि एक जिलेबी देखील वाढली. याच्या या व्हिडिओमध्ये बघू आपण कोबीची भाजी कशी बनवली आहे. चला डायरेक्ट कृतीच करूया. तर आपण छान कोबी धुवून छान उकळून घेतलेली आहे भाजीसाठी. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण घातलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडू देऊया आणि सोबतच आपण एक बटाटा देखील चिरून घेतलेला आहे, बटाट्याचे देखील कापं करून घेतलेले आहे. मोहरी छान तडतडली की आपण हळद घातलेली आहे, त्याच्यामध्ये छान ती कोबी आपण घातलेली जी उकळून घेतलेली गरम पाण्यामध्ये आणि आपण कोबी घातलेली कोबी आणि बटाटे देखील आपण घातलेले आहे आणि आपण छान याला मिक्स करून घेऊया. ही भाजी छान टिफिनलाही छान असते आणि कोरडी भाजी आहे, तर आपण याच्यासोबत ताटावर वाढून छान वरण वरण असेल घरी तर आपण ही भाजी करू शकतो. आणि याला छान वाफ येऊ देऊया, छान एक ताट झाकून ठेवूया आणि बघा दहा पंधरा मिनटं अशी झालेली आहे भाजी. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया या भाजीला आणि आपण याच्यामध्ये एक ते की एक किंवा दोन टमाटर वापरणार आहोत, ते पण आपल्याला कापून घ्यायचे आहेत, छान चिरून घ्यायचे आहेत. बघा आपण छान परतून घेऊया या भाजीला तेलामध्ये आणि बघा छान परतलेली आहे भाजी. आता आपण याच्यामध्ये घालूया एक चमचा तिखट, एक ते दीड चमचा तिखट घालूया आणि मस्त चमचमीत होईल ही भाजी, दिसायलाही छान. त्याच्यात आपण धने पावडर घातलेली आहे आणि छान आपण या भाजीला मिक्स करून घेऊया. छान असं परतून घेऊया आणि खूप छान भाजी होणार आहे ही आपली. असं परतून झालं की आपण त्याच्यामध्ये घालूयात आता कोबी आणि बटाटे छान शिजलेले आहेत ऑलमोस्ट. त्याच्यानंतर आपण घातले त्याच्यामध्ये टमाट टमाटर घातलेला आहे, एक टमाटर छान चिरून घेतलेला आहे बारीक आणि ते घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि हे छान मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण घालूया थोडंसं मीठ. टमाटर छान नरम होण्यासाठी आपण मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की टमाटर स्वतः शिजेलसुद्धा आणि पाणीसुद्धा सोडेल असं आहे. आणि छान आपण त्याला पुन्हा मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ आपण त्याला झाकून ठेवू देऊया, भाजी झाकून होऊ देऊया आणि त्या झाकणावर पाणी घालूया म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आणि दहा ते पंधरा मिनटं झाले की बघा आपण बघूया भाजी छान शिजलेली आहे, किती छान दिसते आहे भाजी. आणि छान आपण हलक्या हाताने परतून घेऊया. परतवतानाच आपण बघूया, चेक करूया की शिजली की नाही. आणि आपण त्याच्यामध्ये टाकूया गरम मसाला घरचा बनवलेला आणि छान पुन्हा तोही आपण मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे बघा छान टमाटर आणि कोबी देखील छान शिजलेली आहे, दिसतच आहे. आणि व्यवस्थित त्याचे आता ही आपली ही भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. आपण छान त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि गार्निश करूया. भाजी रेडी आहे आणि आता आपण चला सुरुवात करूया ताट वाढायला. सेम तेच कोशिंबीर वाढलेली आहे, कोबीची भाजी आपण आत्ताच बनवलेली आहे आणि त्याच्यासोबत वाढूया आपण एक वाटी छान वरण. भातही घेऊया. या वरणाला छान जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आपण भात वाढूया. भातावर पण आपण ते जिऱ्याच्या फोडणीचं वरण वाढूया. सोबतच पोळी पोळी भजे आणि जिलेबीसुद्धा वाढलेली आहे ताटावर. बघा तुम्ही पण ही भाजी करून बघा. पोळी वाढलेली, भजे वाढले आपण. आता शेवटी वाढूया गोड गोडाचा पदार्थ म्हणजे जिलबी. तुम्ही पण हा ही भाजी करून बघा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.